नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भायंदर पूर्वेतील नवघर रोड परिसरात नवयुवक मित्र मंडळाच्या माध्यमातून सलग चौथ्या वर्षी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. हे मंडळ 23 वर्षांपासून कार्यरत असून प्रत्येक वेळी वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करते. गेल्या 4 वर्षांपासून मंडळाने गड्ढे, कागद व फुलांचा वापर करून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची परंपरा जपली आहे. या वर्षी नवघरच्या राजाची मूर्ती 16 फूट उंच असून ती 1 लाख टिशू पेपर्सपासून साकारण्यात आली आहे. याशिवाय 20 kilo steel, 20 kilo chalk powder, 10 ते 12 किलो गोंद, डिस्टेंपर आणि पाण्याच्या गळतीसाठी अमेरिकन पेंटचा वापर करण्यात आला आहे. या मूर्तीचे वजन अंदाजे 120 ते 125 किलो असून ती पाण्यात सहज विरघळणारी आहे. नवयुवक मित्र मंडळ जलप्रदूषण टाळण्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना राबवत आहे, कारण गणेशोत्सवाच्या काळात मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होत असते.
सलग चौथ्या वर्षी देखील तुम्ही पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना केली आहे. काय सांगाल याबाबत आणि कशापासून मूर्ती बनवली?
मीरा भाईंदरमध्ये मला वाटतं प्रथमच नवयुवक मित्र मंडळांनी टिश्यू पेपर आणि खडू आणि गम याच्या पर्यावरणपूरक अशी मूर्ती ती मीरा भाईंदरमध्ये आणलेली आहे. गेले चौथं वर्ष हे आमचं आहे. हे चौथ्या वर्षामध्ये देखील आम्ही मूर्ती यावर्षी 16 फुटाच्या, गेल्या वर्षी 14 फुटाची होती. तर अशी मीरा भाईंदरमध्ये आम्ही सतत अशा वेगवेगळ्या प्रकल्प आणतो.
या मूर्तीच्या पाठचा हेतू काय? पर्यावरणपूरक मूर्ती बनवण्यामागचा हेतू काय?
याचा हेतू एकच आहे की मीरा भाईंदरमध्ये नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही जी उष्णता ही दिसते आहे, कशामुळे होते की हे प्रदूषण जर आपलं होत आहे, झाडं नाही आहे जिकडे बघावं तिकडे आणि प्लॅस्टिकचे वापर होत आहे आणि POPमुळे तिथे ते मूर्ती विसर्जन केल्यानंतर मग ती रस्त्यावरती बाहेर येते आणि मग त्याचे विटंबना होत असते. मग ते आम्हाला बघून आमच्या मंडळातल्या लोकांनी विचार केला की आपण काहीतरी वेगळं करूया आणि आम्ही मातीची मूर्ती करण्यासाठी, पण तेव्हा मातीची मूर्ती मीरा भाईंदर कोण करायला तयार नव्हतं. मग आम्ही अंधेरीमध्ये एक मूर्तिकार महेकर करून आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की मी अशी मूर्ती बनवतो. तेव्हापासून आम्ही तिकडे चालू केलं.
किती कालावधी लागला या मूर्तीसाठी? किती टिश्यू वापरले गेले?
या मूर्तीला कमीत कमी 3 महिने ते 4 महिने लागले आणि याला टिश्यू पेपर कमी 1 लाख टिश्यू पेपरच्या वरती लागलेले आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.